स्वराज्य थ्री फिफ्टी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
राज्यात सत्ता स्थापनेला वेग आला असून महायुतीमध्ये बैठकांवर बैठका सुरू आहेत. विशेष मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचे दिसून येत आहे. याशिवाय अनेक आमदार मंत्रिपदासाठी वरिष्ठ नेत्याकडे लॉबिंग करताना दिसून येत आहे. यावेळेस शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी सलग दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. शिवसेनेचे तानाजी सावंत हे भूम-परंडा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. मात्र यावेळी त्यांना विजयासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल कुंटे यांच्याशी प्रचंड झगडावे लागले. सावंत यांचा भूम-परंडातून अवघ्या पंधराशे मतांनी विजय झाला आहे. त्यामुळे सावंतांना यावेळी मंत्रिपदाची प्रचंड आवश्यकता भासणार आहे. ज्यावेळेस प्रचाराच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना मंत्री करण्याचा शब्द दिला आहे. तुम्ही तानाजीरावांना आमदार करा, मी त्यांना नामदार करतो असे मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रचार सभेत म्हटले होते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नव्या सरकारमध्ये सावंतांना पुन्हा मंत्री करून शब्द पाळणार का असा सवाल उपस्थित होत आहे. भारतीय जनता पक्षाला संख्याबळानुसार बावीस किंवा वीस मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तसेच शिंदे यांच्या शिवसेनेला दहा ते बारा, अजित पवार यांचे राष्ट्रवादीला आठ ते दहा मंत्रिपद मिळतील असा फॉर्म्युला सांगत आहे. त्यामुळे नव्या फॉर्म्युल्यानुसार सरकारमध्ये आपली वर्णी लागावी यासाठी इच्छुकांकडून मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. अशातच का नाही सावंत यांचे परंडा शहरामध्ये भावी उपमुख्यमंत्री असे बॅनर लावण्यात आले आहेत.